नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस इयत्ता दुसरी विषय गणित घटक चार भौमितिक आकृत्यांची ओळख व्यवसाय एक. प्रश्न पहिला, खालील पर्यायातून त्रिकोणी वस्तूचा आकार ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या पर्यायामध्ये आपल्याला त्रिकोणी आकार दिसतोय, दुसऱ्या पर्यायामध्ये गोल आकार आहे, वर्तुळ आकार आहे, तिसऱ्या पर्यायामध्ये चौरसाचा आकार आहे आणि चौथ्या पर्यायामध्ये आयताचा आकार आहे. मग मित्रांनो, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कारण की पहिल्या पर्यायामध्ये आपल्याला वस्तूचा आकार हा त्रिकोणी स्वरूपाचा दिसतो, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर दोन, खालीलपैकी उभ्या रेषा कोणत्या? मित्रांनो, पर्याय क्रमांक एक मध्ये तिरप्या रेषा आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये आडव्या रेषा आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये उभ्या रेषा आहेत आणि पर्याय क्रमांक चार मध्ये तिरप्या रेषा. मग उभ्या रेषा आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर तीन, शेजारील नोटेचा आकार पर्यायातून ओळखा. मित्रांनो, आपल्याला ही शंभर रुपयांची नोट दिसत आहे आणि या नोटेचा आकार हा आयताचा आहे, कारण की मित्रांनो आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजू सारख्या. आपण या नोटेवर बघू शकतो समोरासमोरच्या दोन बाजू सारख्या आहेत, वरची आणि खालची बाजू सारख्या आकाराची आहे, डावी आणि उजवी या दोन बाजू सुद्धा सारख्या आकाराच्या आहेत. म्हणून मित्रांनो ही शंभराची नोट आहे आयताच्या आकाराची. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आयत. प्रश्न नंबर चार, खालीलपैकी कोणती आकृती त्रिकोणाची नाही? पर्याय क्रमांक एक त्रिकोणाची आकृती आहे, पर्याय क्रमांक दोन त्रिकोणाची आकृती आहे, पर्याय क्रमांक तीन सुद्धा त्रिकोणाची आकृती आहे, पर्याय क्रमांक चार ही चौरसाची आकृती आहे, म्हणजे ही त्रिकोणाची आकृती नाही. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न पाच ते नऊ साठी सूचना, खालील आकृतीचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. प्रश्न नंबर पाच, सोबतच्या आकृतीत आयतांची एकूण संख्या किती? आयताची संख्या या दिलेल्या आकृतीमध्ये आयताची संख्या किती आहे? तर या ठिकाणी एक, दोन, तीन आणि चार, आयत एकूण चार आहेत, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चार.
यानंतर आहे प्रश्न नंबर सहा, सोबतच्या आकृतीत त्रिकोणांची संख्या किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. त्रिकोणांची संख्या एक आणि दोन म्हणजे नाक आणि तोंडाच्या खालचा जो भाग आहे तो सुद्धा त्रिकोणाकृती आहे. त्रिकोणाची संख्या आहे दोन, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन दोन. प्रश्न नंबर सात, वरील आकृतीत कोणत्या दोन आकृत्यांची संख्या समान आहे? मित्रांनो पाच ते नऊ साठी ही आकृती दिलेली आहे. मग आता कोणत्या दोन आकृत्यांची संख्या समान आहे? पर्याय क्रमांक एक वर्तुळ व त्रिकोण. आता वर्तुळ आहेत एक दोन तीन म्हणजे दोन डोळे एक तोंड आणि पूर्ण चेहरा म्हणजे वर्तुळाची संख्या आहे चार, त्रिकोणांची संख्या आहे दोन, म्हणजे पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे, कारण की वर्तुळ आणि त्रिकोण यांची संख्या समान नाही. पर्याय क्रमांक दोन चौरस व आयत. आता चौरस आहेत एक आणि दोन, चौरसाची संख्या आहे दोन, आयताची संख्या आहे एक दोन तीन आणि चार, म्हणून पर्याय क्रमांक दोन सुद्धा चुकीचा आहे. चौरस आणि आयत सुद्धा समान नाही आहेत. पर्याय क्रमांक तीन चौरस व वर्तुळ. आता चौरसाची संख्या आहे एक दोन आणि वर्तुळाची संख्या आहे एक दोन तीन चार, म्हणून पर्याय क्रमांक तीन सुद्धा चुकीचा आहे. पहिले तीन पर्याय जर चुकीचे असतील तर मित्रांनो पर्याय क्रमांक चार हा बरोबर असेल, आयत व वर्तुळ. आता आयताची संख्या आहे एक दोन तीन आणि चार, मग वर्तुळाची संख्या आहे एक दोन तीन चार. आयत आणि वर्तुळ दोघांचीही संख्या चार चार आहे, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आयत व वर्तुळ. प्रश्न नंबर आठ, वरील आकृतीत आयतांची व त्रिकोणांच्या संख्येची बेरीज किती? मित्रांनो आयत आणि त्रिकोणाच्या संख्येची बेरीज, आयत आहेत एक दोन तीन चार आणि त्रिकोण आहेत एक आणि दोन, म्हणजे नाक आणि चेहऱ्याचा खालचा भाग, एकूण दोन त्रिकोण आहेत, म्हणजे यांची एकूण संख्या झाली चार आणि दोन सहा, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सहा. प्रश्न नंबर नऊ, चौरसाच्या संख्येला पाचने गुणल्यास किती उत्तर येईल? चौरसाची संख्या, आता चौरस आहेत दोन, दोन कान म्हणजे चौरस आहेत, मग चौरसाच्या संख्येला जर आपण पाचने गुणलं, दोन गुणिले पाच बे पंचे दहा, उत्तर आलं दहा, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दहा. प्रश्न नंबर दहा, आयताला किती बाजू असतात? आयताला चार बाजू असतात, चार कोन असतात, चार शिरोबिंदू असतात, बाजू असतात चार, म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक चार. प्रश्न नंबर अकरा, चौरसाच्या शिरोबिंदूंची संख्या किती? चौरसाला चार शिरोबिंदू असतात, चार बाजू असतात आणि चार कोन असतात, शिरोबिंदूंची संख्या आहे चार, म्हणून अकराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन चार.
प्रश्न नंबर बारा, वर्तुळ काढण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करता येईल? वर्तुळ काढण्यासाठी पट्टीचा वापर होऊ शकत नाही, काडेपेटीचा वापर होऊ शकत नाही, खोडरबरचा वापर होऊ शकत नाही. पर्याय क्रमांक चार बांगडीचा. विद्यार्थी मित्रांनो, बांगडीचा वापर करून आपण वर्तुळ काढू शकतो, म्हणून बाराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार बांगडीचा. प्रश्न नंबर तेरा, खालीलपैकी आयताकृती आकार कशाचा आहे? कंपास पेटी. मित्रांनो, कंपास पेटीचा आकार हा आयताकृती असतो. आयताकृती म्हणजे समोरासमोरच्या बाजू सारख्या, समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या. तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कंपास पेटी. प्रश्न नंबर चौदा, त्रिकोणाला किती बाजू असतात? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाला तीन बाजू असतात, तीन कोन असतात, तीन शिरोबिंदू असतात. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन तीन. प्रश्न नंबर पंधरा, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. चुकीची जोडी ओळखायची आहे. पर्याय क्रमांक एक त्रिकोण बरोबर आहे, पर्याय क्रमांक दोन वर्तुळ बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन आयत सुद्धा बरोबर आहे, पर्याय क्रमांक चार आहे आकृती दिलेली आहे त्रिकोणाची आणि समोर चौरस म्हटलंय, म्हणून पर्याय क्रमांक चार ही जोडी चुकीची आहे. पंधराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर सोळा, खालील पर्यायातून चुकीचे विधान ओळखा. चुकीचं विधान, चुकीचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक एक, चौरसाच्या सर्व बाजूंची लांबी समान असते. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, चौरसाच्या सगळ्या बाजू समान लांबीच्या असतात. पर्याय क्रमांक दोन, आयताला आठ शिरोबिंदू असतात. विद्यार्थी मित्रांनो, आयताला चार शिरोबिंदू असतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे विधान चुकीचं आहे. सोळाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, पर्याय क्रमांक तीन जर बघितला, त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात, बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार, आयताला चार बाजू असतात, बरोबर आहे. पर्याय क्रमांक दोन हे चुकीचं विधान आहे, आपल्याला चुकीचं विधान विचारलेलं आहे, म्हणून सोळाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर सतरा, खालील पर्यायातून योग्य विधान ओळखा. बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक एक, आयताला सहा बाजू असतात, विधान चूक आहे मित्रांनो, आयताला चार बाजू असतात. पर्याय क्रमांक दोन, चौरसाला आठ बाजू असतात. मित्रांनो, चौरसाला चार बाजू असतात. पर्याय क्रमांक तीन, त्रिकोणाला तीन बाजू असतात. मित्रांनो, त्रिकोणाला तीन बाजू असतात, हे योग्य विधान आहे, म्हणून सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आयताच्या सर्व बाजू समान लांबीच्या असतात, विधान चूक आहे मित्रांनो, आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात, मग योग्य विधान आहे पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न नंबर अठरा, खालीलपैकी वक्र रेषा कोणती? मित्रांनो पर्याय क्रमांक एक आहे उभी रेषा, पर्याय क्रमांक दोन आहे वक्र रेषा, पर्याय क्रमांक तीन तिरपी रेषा, पर्याय क्रमांक चार आहे आडवी रेषा. वक्र रेषा आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणून सोळाव्या प्रश्न अठराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर एकोणावीस, सोबतच्या अक्षरांमध्ये किती वक्र रेषा दाखवता येतील? सोबतच्या अक्षरामध्ये मित्रांनो वक्र रेषा आहेत दोन. या ठिकाणी आपण बघू शकतो या दोन आहेत. मी ज्या रे आकाराला या ठिकाणी पेनाने रंगवलेला आहे तो आकार वक्ररेषा आहेत. वक्ररेषांची संख्या दोन आहे, कारण की वरची जी रेषा आहे ती रेषा आडवी आहे आणि या ठिकाणी क चा जो मधला भाग आहे तो उभी रेषा आहे. वक्ररेषा आहे दोन, म्हणून एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन दोन. प्रश्न नंबर वीस, खालीलपैकी कोणत्या अक्षरात एकही उभी रेषा नाही? पर्याय क्रमांक एक र. मित्रांनो या अक्षरामध्ये एकही उभी रेषा नाही, म्हणून विसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक र. आता पर्याय क्रमांक दोन बघितला तर या ठिकाणी घ मध्ये मित्रांनो ही उभी रेषा आहे. पर्याय क्रमांक तीन ब, ब मध्ये ही उभी रेषा आहे आणि पर्याय क्रमांक चार च, च मध्ये सुद्धा उभी रेषा आहे. पर्याय क्रमांक एक र मध्ये उभी रेषा नाही, म्हणून विसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर एकवीस, सोबतच्या आकृतीत त्रिकोणांची एकूण संख्या किती? मित्रांनो या आकृतीमध्ये त्रिकोणांची एकूण संख्या आपल्याला ओळखायची आहे. त्यासाठी आपण प्रत्येक आकाराला एक विशिष्ट नंबर देणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मित्रांनो आपण आकृतीच्या प्रत्येक भागाला एक नंबर दिलाय, त्यातला एक नंबर हा त्रिकोण आहे, त्यानंतर दोन नंबर चौकोन आहे, त्यानंतर तीन नंबर जर घेतला तर तीन नंबरचा भाग हा एक त्रिकोण आहे, चार नंबरचा भाग हा सुद्धा एक त्रिकोण आहे, पाच नंबरचा भाग हा सुद्धा एक त्रिकोण आहे, सहा नंबरचा भाग सुद्धा एक त्रिकोण आहे. आता मित्रांनो आपण काय करणार, तीनला आणि चारला एकत्र करणार, म्हणजे तीन अधिक चार हा झाला एक त्रिकोण. त्यानंतर आता पुन्हा आपण तीन, चार आणि पाचला तीन अधिक चार अधिक पाच याला जर एकत्र केलं तर हा सुद्धा एक त्रिकोण होईल. म्हणजे आता त्रिकोणांची एकूण संख्या किती झाली, एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणजे पहिल्या ओळीमध्ये आपल्याला पाच त्रिकोण दिसत आहेत आणि या ठिकाणी सहा आणि सात या ठिकाणी आहेत दोन, दुसऱ्या ओळीमध्ये दोन, पाच आणि दोन, एकूण सात त्रिकोण आहेत. म्हणून एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन सात. विद्यार्थी मित्रांनो, भौमितिक आकृत्यांची ओळख व्यवसाय एक हा व्यवसाय या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.